देशभरात आज केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पार पडत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात देखील मराठवाड्यातून अनेक विद्यार्थी या परीक्षेसाठी दाखल झाले होते. मात्र गुगल मॅपच्या चुकीमुळे त्यांना त्यांचे कॉलेज दुसऱ्या ठिकाणी दाखवत असल्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या केंद्रावरती पोहोचण्यासाठी 1-2 मिनिटांचा उशीर झाला आणि त्यामुळे त्यांना परीक्षेसाठी केंद्रात घेण्यात आले नाही. शहरात जवळपास 50 विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित राहावे लागले आणि यावेळी अनेक विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले.
कॉलेज कुठं आहे की अगोदर जाऊन आपण बघायला पाहिजे. आयुष्याचा पेपर आहे, आयुष्य घडणार आहे, तर तुमचं स्वतःचं काम नाही का ते कॉलेज कुठं आहे किंवा दोन जणांना विचारणं, तिथं पोहोचणं. गुगल मॅपवर अनेक वेळा रस्ते चुकलेत, अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून या घटना घडतायत. यासाठी विद्यार्थी म्हणून तुम्ही पण काळजी घ्यायला हवी.
हो सर, हे मी मान्य करतो. ॲज अन विद्यार्थी मी हे काळजी घ्यायला पाहिजे होती, पण मी जालन्याला राहणार, 60 किलोमीटर अंतर आहे, म्हणून मी विचार केला की मी लवकरच जातो. आता हे बघा, ह्या पिनकोडवर पण तुम्ही बघा, इथं 431001 पिनकोड दिलेला आहे. हे पिनकोड तुम्ही दाखवा, हे पिनकोड तुम्ही टाका, हा ॲड्रेस पण तिकडंच वालूजला येतो आहे आणि इथला पिनकोड 431005 आहे. मी जालन्यावरून आलो आहे आज. आज UPSCचा प्रिलिमचा पेपर होता सकाळी 9:30 वाजता सेंटरचं नाव सेंटरवर. आता मी गुगल मॅपवर सकाळी जालन्यावरून निघताना हे लोकेशन टाकलेली आहे. ही लोकेशन आहे Vivekanand arts Sardar Dilip Singh commerce college, Samarthnagar, Chhatrapati Sambhajinagar. ही लोकेशन जेव्हा मी गुगल मॅपवर टाकली, ही लोकेशन वालूज पंढरपूरच्या एक गावामध्ये MIDCमध्ये मला दाखवत होते. तर मी त्या कारणामुळे वालूज पंढरपूरला ह्या लोकेशन चुकीच्या लोकेशनमुळं मी तिथं पोहोचलो. तिथं जाऊन मला माहीत पडलं की तिथं हा कॉलेज आहे नाही. तिथून मला परत यायला, इथं यायला 9 वाजून 2 मिनिटाला मी इथं आलो आणि यांनी कॉलेजवाल्यांनी तो गेट बंद करून टाकला, मला आतमध्ये प्रवेश दिलेला नाही.
बरं, किती विद्यार्थी साधारणपणे होते?
20-22 पोरं होते इथं, जेव्हा ते चुकीच्या ॲड्रेसमुळं इथपर्यंत यायला उशीर झाला.
मग आता पुढचं काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की प्रिन्सिपलने आम्हाला परमिशन दिलेली नाही आहे, गेट लावायची परमिशन आहे.
तुम्हाला आज जाऊ दिलं
आतमध्ये आम्हाला जाऊ दिलं नाही.
एक्झाम पासून नक्की?
हो,
पण
यात तुम्हाला कोणाचा दोष वाटतो?
याच्यात पूर्णपणे दोष कॉलेजचा आहे. त्यांनी त्यांच्या गुगल मॅपवर हे लोकेशन टाकलं आहे. हे लोकेशन त्यांनी एकदा क्रॉस चेक करायला पाहिजे होता. यांचे कॉन्टॅक्ट्स पण लागत नाही आणि शनिवार रविवार असल्यामुळं हे लोक फोन पण उचलत.
सर, आम्ही इथे औरंगाबादला विवेकानंद कला सरदार दिलीप सिंग वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय या UPSCच्या सेंटरसाठी इथे परीक्षा असल्यामुळे इथे आलो. पण इथे येण्या अगोदर जेव्हा आम्ही हे गुगल मॅपवरती सर्च केलं तर गुगल मॅप जो आहे हे कॉलेज आम्हाला इथून 12 किलोमीटर लांब वाळूज या ठिकाणी दाखवत आहे आणि जशाला तसं इथे फोटोसुद्धा येत आहेत. मी तुम्हाला माझ्या गुगल मॅपवरून करून दाखवतो की इथला ॲड्रेस टाकल्यानंतर हा ॲड्रेस सरळ गुगल मॅप जो आहे वाळूजला आम्हाला घेऊन जात आहे. तर तुम्हाला मी इथं एका मिनिटामध्ये माझ्या मोबाईलवरून मी तुम्हाला हे करून दाखवू शकतो की मॅप केल्यानंतर ह्याच्यामध्ये कसं चूक दाखवत आहे. आम्ही थांबलेल्या त्या कॉलेजच्या समोर आहोत.
अशा झालेल्या गोंधळामुळे किती विद्यार्थी साधारणपणे?
सर, सकाळी 9 वाजता इथे रिपोर्टिंग टाईम होता आणि 9:30 वाजता पेपर चालू होणार होता. पण सकाळी 9 वाजून 2 मिनटं 5 मिनिटाच्या अंतरावरती काही विद्यार्थी आले आणि ते विद्यार्थी आल्यानंतर वेळेच्या 2 मिनटं उशीर झाल्यामुळं आणि 5 मिनटं उशीर झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना मध्ये परवानगी दिल्या गेली नाही, कारण UPSCच्या नियमानुसार 9 वाजता गेट बंद होतो. पण ते विद्यार्थी विनंती करत होते की सर, आम्ही वाळूज या ठिकाणी जाऊन तिथपर्यंत जाऊन वापस आलो, जेव्हा आम्हाला रॉंग ॲड्रेस मिळाला किंवा मॅपमुळं आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि वापस यायला थोडासा 2 मिनटं उशीर झाला, त्याने आम्हाला तसं इथं परवानगी कोणत्या विद्यार्थ्यांना दिल्या नाहीत.
म्हणजे गुगल मॅपच्या गोंधळामुळे अनेक विद्यार्थ्यांना वंचित राहावं लागलं.
आज सकाळी जवळपास आम्ही इथे होतो तर त्या 15 ते 20 मिनिटांमध्ये जवळपास 40 ते 45 विद्यार्थी या ठिकाणी ॲबसेंट राहिले, कारण बाहेर येऊन थांबले होते ते, पण ते मध्ये अलाव करत नव्हते. वेळेनुसार ते 9 वाजता त्यांनी गेट बंद केला, त्याच्यामुळं ते वाळूजला जाऊन येण्यामध्ये मॅप शोधून तिथपर्यंत जाऊन येण्यामध्ये त्यांना सर 5 मिनटं 10 मिनटं उशीर झाला आणि ते त्या मुलांना वंचित झाले सर. हे परीक्षा देऊ नाही शकले सर.